कोविडच्या काळात रोहितदादांनी कांदे दिले, बटाटे दिले, टमाटे दिले, मिरच्या दिल्या, लसूण दिली, थोडी साखर, मीठ, हळद, तेल तेल सुद्धा दिलं. म्हणजे दुकानं बंद होती, गोरगरीब मला भेटत नव्हतं, काही लोक भ्यायचे जायला दुकानात. दादांनी हे सुद्धा काम केलं राव. याच्यामुळे आम्ही रोहितदादाच्या पाठीमागे आहेत. आणि शिंदे साहेबाचं असं कोणतंच काम नाही असं बघायचो एखादं, फक्त हे आडवा आडवी हे काम केलं तर त्याचे कसा निधी अडवायचा, ह्यो कसा रोखायचा, हेच काम त्यांचं दिसतंय आम्हाला शिंदे साहेबांचं. आणि रोहित दादाची कामं हे ऍक्टिव्हपणे दिसत आहेत. आता इथं गटार होती आपण जिथं उभा आहे तिथं, ह्या दोन्ही साईडने दादांनी कॉन्क्रीट केलाय. आता इथं दहावीचे कार्यक्रम होते, एवढं प्रस्थ झालं इथं. जामखेडला चौकून त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करून मंदिराचा उद्धार केलाय. दादा जातीवाद नाहीत करीत, काही नाहीत करीत, सर्व जाती धर्मातल्या लोकांना, संतांना, महंतांना आणि देवांना धरून दादा चालतेत, काहीच विषय नाही. त्याच्यामुळे आम्हाला फक्त एकच वादा आणि रोहित दादा.
मनासारखा राजा आणि राजासारखं मन कुणाचं असेल तर ते रोहितदादाचंच आहे.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत जामखेड या ठिकाणी. तर जामखेड या ठिकाणी आपण अ, थोडंसं लोकांशी संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
जामखेडला आलात तुम्ही, गाव कोणतं तुमचं, कोणता तालुका?
हां, जिकरी, जामखेड तालुका.
जामखेड तालुका.
हं.
बर बर बर. आता कशासाठी आला तिकडे?
अं, रोहित दादाच्या प्रचारार्थ संजय राऊत यांची सभा आहे, त्या सभेसाठी आलो होतो.
बर बर. तर काय वाटतंय आता कर्जत जामखेडचे आमदार कोण होतील?
कर्जत जामखेडचे आमदार हे रोहित दादा आहेत आणि तेच राहणार आहेत.
तेच राहणार.
हो.
का रोहित दादाच का, राम शिंदे साहेब का नको?
रोहित दादा का तर रोहित दादांनी कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही आणि रोहित दादांनी निव्वळ विकासाचं राजकारण केलेलं आहे. आज तुम्ही जर पाहिलं तर जामखेडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे सरकारी दवाखाना असेल, चौ चार मजली सरकारी दवाखान्याचं काम चालू आहे, चौथ्या मजल्यावर ॲम्ब्युलन्स जाती.
हम्म.
अं, आणखीन न नवीन नगर परिषद असेल, बांध इमारत बांधकाम, असे बरेचसे कामं रोहितदादाच्या माध्यमातून झालेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि आणखीन मी आणखीन एक गोष्ट सांगू श- म्हणजे सांगू वाटते की तुम्ही आता मी समजा नगरला, माझी पोरं शाळेत नगरला आहेत, मी नगरला असतो. जर मग आसपासचे कुठल्याही परिसरातले, असं नाही जामखेड कर्जतचेचा, माझ्या आता जास्त स पाहुणे आष्टी पाटोदा ह्या साईडला येतं, जर कुणाला दवाखान्यात काही अडचण आली ना तर रोहितदादांना फोन केला, ती अडचण तिथं सॉल्व्ह केली जाते. म्हणजे रोहितदादा हा फक्त ते ना कोणचा पक्ष, म्हणजे तुम्ही कोणत्या पक्षाचे येत आणि काय काय त्यांना घेणार नाही, मग तुम्ही निस्वार्थपणे त्याची सेवा करते. तर
अच्छा अच्छा.
कर्जत जामखेडचे आमदार शंभर टक्के रोहित दादाच होणार आहेत.
हा.
गेल्या वेळेस दादांना त्रेचाळीस हजार मताचं लीड होतं, ह्यावेळेस साठ ते सत्तर हजार मताधिक्याचं जास्त लीड होईल. दादाला नक्की एक लाख नव्वद हजार ते दोन लाखापर्यंत मतं मिळतील. कर्जत जामखेडमध्ये झालेला विकास पाहून आणि कर्जत जामखेडमध्ये जे नेते मंडळी एक झाली, पण नेते मंडळी जरी एक झाली असली त्या राम शिंदे साहेबाच्या मागं, परंतु सर्वसामान्य कार्यकर्ता, तळागाळातील सर्वसामान्य माणूस ज्यांनी दादां दादांकून दादांनी ज्या ठिकाणी काम केलं ते काम पाहून सर्वसामान्य कार्यकर्ता आणि नागरिक, मतदार सर्व दादांच्या पाठीमागे आहे.
हम्म.
असे नेते किती एक येऊन द्या, परंतु सर्वसामान्य जनता ही दादाच्या पाठीमागे आहे. दादांनी शिक्षणासाठी प्रत्येक शाळेतील कॉम शाळेला एक लाख रुपयाचा कॉम्प्युटर दिला.
एक लाख रुपयाचा कॉम्प्युटर दिला, पॅड दिले, वह्या दिल्या, सायकली दिल्या. शिक्षणाचं भविष्य आपल्या विद्यार्थ्यांचं पुढचं हे रोहित दादाच आहेत, दुसरा कोणी नाही.
बर.
आज त्यांच्या कामाकडे प्रेरित होऊन आज देखील सभा आहे. या सभेमध्ये देखील बरेच कार्यकर्ते सर्वसामान्य आपल्या दादांकडे येणार आहेत आणि दादांकडे एक मोठं व्हिजन आहे. महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणजे रोहित दादा आहेत, भावी मुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्वसामान्य जनता दादांच्या पाठीशी आहोत. आम्ही कुसडगावचे आहोत. मागच्या वेळेस सातशे मतदान दादाला दिलं आणि पुढच्या पार्टीला साडेतीनशेच झालं. ह्या वेळेस आम्ही नऊशे मतं देणार आहेत दादांना आणि पुढच्याला तीनशे मताच्या पुढे जाऊन देणार नाहीत आम्ही. कुसडगावचं S R P F centre सत्याहत्तर कोटीचं रोहित दादांनीच मंजूर केलं. त्याचं उद्घाटन देखील आत्ता दादा मंत्री होणार आहेत आणि मंत्री झाल्याच्या नंतर आम्ही थाटात करणार आहेत हे तुम्हाला सांगतो. आम्हाला त्या दिवशी खूप अडीअडचणी आणल्या, काटाड्या टाकल्या, रस्ते अडवले, पोलीस लावले, सगळी यंत्रणा लावली. तुम्ही राम शिंदेनी आणि देवेंद्र फडणवीसनी कुसडगावमध्ये आमच्या जागेवर आम्हालाच त्या ठिकाणी त्यांनी अडवलं आणि एस आर पी सेंटर दादांनी एवढं भव्य अशी इमारत बांधली, त्याचं उद्घाटन करून दिलं नाही.
कोणी?
हे पाप त्यांनी केलं. त्यांनी उलट एवढं चांगलं काम दादांनी केलंय ना, त्यांनी तिथं चौकड्या टाकाय पाहिजे होत्या, फुलं टाकाय पाहिजे होते, परंतु ह्यांनी त्या ठिकाणी काटाड्या टाकल्या. हे एक त्यांचं दुर्दैव आहे. आणि रोहित दादा चांगलं मग काम करतंय. रोहित दादांचे आई साहेब महिलांसाठी झटतायत, रोहित दादांचे वडील राजेंद्र दादा शेतकऱ्यांसाठी झटतायत, त्यांच्या भगिनी झटतायत. एवढं करून आपल्याला काय पाहिजे? महिला बचत गटाला ताकद ताकद मिळत आहे. आरोग्याचं काम चांगलं झालं. आता उद्या आम्हाला पाच रुपयाचा केस पेपर काढला की इथं पेशंटमध्ये नीट होणार आहे पाच रुपयात, काहीच अडचण येणार नाही. एवढी सोय आपल्याला झाली. काहीच आम्हाला पाहिजे, ह्याच्या आम्हाला काय पाहिजे? पाणी, वीज, शिक्षण आणि आरोग्य या चारही गोष्टी दादाचं काम आहे. त्याच्यामुळे आम्हाला फक्त रोहित दादाच पाहिजेत. आणि रोहित दादा शंभर टक्के अतिशय गेल्या वेळेसपेक्षा पंचवीस ते चाळीस हजार मतं जास्त पडणार आहेत. गेल्या वेळेस एक लाख एक लाख त्रेचाळीस हजार मते दादांना, ह्यावेळेस एक लाख ऐंशी ते नव्वद हजार मतं पडणार आहेत आणि दादा सत्तर ऐंशी हजार मतांनी निवडून येणार आहेत. ही आमची काळ्या दगडाची पांढरी रेघ आहे.
मला एकच म्हणा वाटतं दादांसाठी की मनासारखा राजा आणि राजासारखं मन कुणाचं असेल तर ते रोहितदादाचंच आहे. आणि रोहितदादांनी अजून एक अं, सगळ्यात जास्त लोकांना सांगायचे, दादांना मी मागच्या वेळेस म्हणलो, दादा आम्ही तुमच्या सोबत आहेत, दादा काही करा पण या कर्जत जामखेडा कुकडीचं पाणी हक्काचं आणल्यावर कोणाचा बाप जरी आला तरी आम्ही भेणार नाही आणि तुम्ही सदैव इथून मंत्री राहणार. फक्त दादा तेवढं काही करून कुकडीचं पाणी आमच्या कुसळगाव रत्नापूर ह्या भागातून पंचवीस काय चाळीस गाव आहेत त्यांना मिळावं हक्काचं पाणी, आणि तेवढं तुम्ही करताना आम्हाला अपेक्षा आहे, म्हणून सर्व सारी जनता तुमच्या मागे आहे आणि तुमचा विजय झालाय दादा. फक्त आता आपल्याला लीडसाठी झटायचंय आणि कुणी किती बी येऊन द्या जाऊन द्या, दादा तुमचा हे विजय साऱ्या गोरगरीब जनतेचा आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आहे.
बर.
कुठे मोठे कुंकळ राहते आणि जाते ना, आम्हाला घेणं देणं नाही, फक्त गरीब जनतेचाच हा विजय. आणि दादा तुम्ही बी जनतेच्या पाठीमागं असंच राहावं, मला एवढंच सांगायचं.
तर शिंदे साहेब का नको?
आता शिंदे साहेबाची पाच वर्षे तर कोरोनाच्या काळात घरी बसून पाणी मारित होते. रोहित दादा कोरोनाच्या काळात थ्रू कोविड सेंटर उभा केलं जामखेडला, त्याच्यानंतर कर्जतला केलं, राशीनला केलं आणि सर्व लोकांना आरोग्याची सेवा असेल.
आणि
शिंदे साहेबांनी काय केलं, त्यांच्या काळामध्ये निवडून आले, आम्ही त्यावेळेस सक्रिय होतो त्यांना निवडून आणण्यासाठी. पण ज्यावेळेस शिंदे साहेब निवडून आले त्यावेळेस ते जे निवडून आले आणि आमदार झाले की त्यांच्या मनात गर्व झाला की बा मी आता आमदार होते, मला काही इथली जनतेची लई घेणं देणं नाही. आणि शिंदे साहेब ज्यावेळेस गावातून जायचे त्यावेळेस काचाच त्यांनी खाली नव्हते करीत.
बर बर
आमचे लोक मागं पळायचे ते त्यांच्या पुढं, तरी त्यांना असं काय घेणं देणं राहिलं नव्हतं.
बर
मी आणखीन आणखीन एक तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, पुढारी कुणी कुठे जाऊन द्या बरं का, जनता मात्र रोहित दादा बरोबर बरं का.
हम्म, हम्म. बर
ज्या म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो की रोहित दादाची ही शान आहे, बिगर सेनापतीची आहे.
बर
जनता कोणी सर्वसामान्य जनता सगळी रोहित दादा बरोबर आहे.
सर्वसामान्य
नेते कुणी कुठं येते जाते ना त्याच्याशी सर्वसामान्य लोकांना काही घेणं देणं नाही. दादांची टीम ही खेडोपाडी पूर्ण खेडोपाडी पोहोचलेली. आज जरी आमच्या जिकरी सातशे सातशे आठशे मतदार मतदार मतदान असलेल्या लोकसंख्येचं गाव आहे फक्त, तरी त्या गावात रोहित दादाचा रोज एक ना एक माणूस येतोय आणि काय बुवा कुणाच्या काय आडी अडचणी येतात काय येतात ह्या संदर्भात चर्चा केली जाते. मग त्याच्यामुळं नेते कुणी कुठं आले गेले तरी काय विषय नाही.
हम्म.
जनता ही रोहित दादा बरोबर आहे, राहणार आहे. आणि रोहित दादाचा कमीत कमी पन्नास हजार मतांनी विजय होणार आहे.
बर आता रोहित दादाच का?
धन्यवाद.
रोहितदादाने काय, लोक काय म्हणतात आम्हाला विचारतात की बाबा रोहितदादाने काय केलं? सरकारी दवाखाना केला, राजेश टोपे साहेब आले त्यांच्या हाताने उद्घाटन झालं, सरकारी दवाखाना झाला. अनिल परब साहेब आले, एस टी स्टँड झालं, पंचायत समितीचा दुसरा मजला झाला. परत ज्यावेळेस बोहण्याची तर लोक आमचे जामखेडा खेडेपाडीचे यायचे त्यावेळेस तिथं इतका घाण असायची, तिथं दादांनी आज नगर प- परिषद समजा बांधून एकदम चांगलं काम केलं. रोहितदादांनी आमच्या कुसडगावमध्ये रोडचे कामं केले, राज्य राखीव आणलं. अहो ती म्हणतात आमच्या काळात राज्य राखीव आलतं, तुमच्या काळात राज्य राखीव आलतं, पण ज्यावेळेस दादा आमच्या वेळेस आले तिथं त्यावेळेस अक्षरशः आमच्या कोसळात दादांनी सभा लावली आणि सारे अधिकारी बोलले आणि त्यावेळेस ते मंजूर झालं. ती तिकडं ह्यांनी नेलं तर जळगावला, जळगावला नेणार आणि ते आपले कोण
जळगावला गेलो होतो.
ते ह्यांनी
पण ते दादांनी परत माघारी आणलं ते.
परत माघारी आणलं. तर माघारी आणल्यानंतर दादाने सारे कामं भरपूर केले, चौकोन कंपाऊंड झाले, आमच्या न- कुसडगावचा विकास झाला. हा विकास सारे लोक म्हणते दादाने काय केलं, दादाने काय केलं. भोगरवाडी पाझर तलाव खोल खाणलाय, आज तो टाच भरलेला आहे, आमची जनता सारी सुखी आहे.
हा हॅलो.
परत सारे लोक म्हणते रोहितदादाने अजून काय केलं, रोहितदादाने कारखाना मागितला.
आहे इथं मुलाखत हा
अहो हाळगाव कारखाना नव्हता त्यावेळेस आमचे रस्ते ऊस पडत होते, लोक ऊस कोणी नेत नव्हते. आज दादांनी किती वेळेस लोक म्हणावं लागायचं आमचा ऊस नाही, पण आज आमचा आठ आठ दहा दहा महिन्याचा कवळा ऊस सुद्धा गेला आणि आमचे क्लिअर वीस बावीस दिवसात पैसे खात्यावर जमा झाले.
हा गाव का नाही
शेतकरी सारा सुखी झालाय. सारे लोक आमच्यावर, सारे लोक दादा म्हणते दादाने लय केले, दादाने भरपूर कामं केले.
जास्त नाही बरं ना मग.
तर दादाचे कामं सांगायचे म्हणले आज आपल्याला इरबळ बी पुरायचं नाही इतके कामं झालेत.
काय म्हणला?
फक्त त्यांना डोक्यात एक बसलंय त्यांचे दादांनी आता फक्त त्यांनी टीका टिप्पणी करते.
हा.
दादाने काय केलंय? सारच दादांनीच केलंय.
बरं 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 चला, आपण थोडक्यात जनतेशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा.
पाठीमागे भरपूर भरपूर लोक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.